जास्त टेंटेड लोक त्यांच्याकडेच आहे.
तुमचा हा मुद्दा फार महत्वाचा आहे, ज्याच्याविषयी मला केशव उपाध्येंना विचारायला विचारावं लागेल. कायद्याचं जे तत्व आहे की जोपर्यंत दोषी सिद्ध होत नाही न्यायालयामध्ये तोपर्यंत त्याला दोषी मानलं जात नाही, या कायद्याच्या तत्वाच्या विरोधात जाणारं हे विधेयक आहे असं अतुल लोंढे म्हणतात, यावर आपली काय प्रतिक्रिया?
अगदी बरोबर आहे, पण ज्यावेळी सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही काम करता, सार्वजनिक जीवनामध्ये सार्वजनिक काम करणाऱ्या लोकांनी आपली नीतिमूल्य खूप उंचीवरती ठेवली पाहिजेत, अशा प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्यांची आहे, ती असली पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो मी, फक्त आत्ताच नाही, भारतीय जनता पार्टी हे नेहमीच अशा पद्धतीने विचार करतं. ज्यावेळी लालकृष्ण आडवाणींवरती एक हवालामधला केवळ आरोप झाला, त्या क्षणाला आडवाणीजींनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि त्याच्यानंतर त्यानंतर त्या आरोपातनं मुक्त झाल्यानंतर ते पुन्हा त्यांनी ऍक्टिव्ह म्हणजे पुन्हा त्यांनी पद स्वीकारलं. त्यामुळे भारतीय जनता पार्टी अशा प्रकारच्या सैद्धांतिक भूमिकेवरती नेहमीच ठामपणे असते. ज्यावेळी आज लोकसभेत विधान ज्यावेळी विधेयक पेश झालं त्यावेळी तिथे सुद्धा विषय पार्लमेंटमध्ये चर्चा झाली. त्यावेळी एका खासदाराने म्हणलं की तुम्हाला तुम्हाला अटक झाली गृहमंत्री असताना, त्यावेळी सांगितलं amit shahनी तुम्ही मला खोट्या ट्रॅपमध्ये फसवलं होतं, पण तरी सुद्धा ज्या क्षणी अशा प्रकारची वेळ आली त्या क्षणी पहिल्यांदा मी राजीनामा दिला त्या पदाचा आणि त्यातनं मी मुक्त झाल्यानंतर पुन्हा मी संवैधानिक पद स्वीकारलं.
बरं,
त्यामुळे ती परीक्षा, ती कसोटी, त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता उतरतो आणि त्यामध्ये rahul gandhi आणि काँग्रेसला उतरण्यामध्ये आक्षेप काय, हा त्यातला आमचा त्यातला प्रश्न आहे. बरं, त्यातनं हे विधेयक आता मांडलं गेलंय, ह्या विधेयक अजून त्या संयुक्त समितीकडे जाणार आहे, त्यामुळे तिथेही ती चर्चा होऊ शकते, पण ती येताच कामा नये अशा म्हणजे मला rahul gandhiंचं ते म्हणजे काँग्रेसची मानसिकता आहे ती. rahul gandhi मनमोहन सिंगांचं कुठलं विधेयक फाडला होता की त्याच्यामध्ये त्यावेळी लालू प्रसाद यादव तुरुंगात तुरुंगामध्ये होते आणि त्या संदर्भातलं ते जी आर त्यांनी फाडला होता. गुन्हेगारांना संरक्षण देता कामा नये अशा आशयाचा तो होता आणि तो फाडण्याचं काम rahul gandhi यांनी केलं होतं. म्हणजे ही त्यांची मानसिकता आहे की कुणी या सत्तेवरती कायम आपण असलं पाहिजे, तर सगळे कायदे आपल्या समोर सामान्य आहेत, अशा प्रकारची मानसिकता, विचारसरणी ही काँग्रेस नेतृत्वाची आहे.
हम्म, ठीक आहे,
इथे पंतप्रधान स्वतः नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणतात की या कायद्याअंतर्गत मी त्या कायद्यामध्ये मी सुद्धा त्या कायद्याअंतर्गत आहे.
बरं,
जर देशाचा पंतप्रधान, मुख्यमंत्री हे सगळे त्या कायद्याअंतर्गत येत आहेत, मग काँग्रेसला या विधेयकाबद्दल आक्षेप काय? कारण मुळामध्येच यांच्या खोट यांच्या विचारसरणीत आहे, यांच्या कृतीत आहे आणि त्यामुळे या प्रकारच्या कायद्याला आक्षेप घेण्याचं काम ते करतात.
ठीक आहे. अतुल लोंढेजी, के सी वेणुगोपाल यांनी दोन मोठ्या नेत्यांची नावं घेतली, नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू, आणि त्या अनुषंगाने या कायद्याकडे अंगुली निर्देश त्यांनी केलेला आहे. नेमका काय तुम्हाला असं वाटतं की आत्ता ज्या प्रकारचं हे टायमिंग हे विधेयक आणण्याचं आहे आणि त्याच्या मागचे जे काही उद्देश तुम्हाला दिसतात त्याविषयी?
नाही, सरळ सरळ विरोधी पक्षाचे सरकार पाडणे याच्यापेक्षा दुसरा काही उद्देश नाही आहे. पंतप्रधानाच्या अखत्यारीत काम करणाऱ्या एजन्सीज त्यांच्यावर रेड करू शकतात का? रफायलमध्ये जेव्हा तत्कालीन सीबीआयचे डायरेक्टर हे ते सही करणार होते इन्क्वायरीची.
हम्म
एक वाजता पंतप्रधानांनी स्वतःच्या सीबीआयच्या कार्यालयात, म्हणजे पंतप्रधानांच्या अखत्यारीत येतं सीबीआय, त्याच्यावर त्यांनी रेड केलेली होती.
हम्म
हे सगळ्यांनी पाहिलं. आता यांनी सांगितलं अडवाणींचं मान्य करतो मी, त्या डायरीच्या संदर्भामध्ये आरोप झाले, त्यांनी राजीनामा दिला, पण तडीपारांच्या बाबतीमध्ये मी ते मान्य करणार नाही. आता यांच्या पक्षामध्ये काय आहे, nitin gadkari अध्यक्ष होते आणि तेव्हा रेड्डीचा खान घोटाळा झाला होता. त्यांनी सांगितलं की आमच्या पक्षात राजीनामा फाजीनामा होत नसतो आरोप केल्यावर. सिद्ध झालेली गोष्ट आहे, आमच्या पक्षात राजीनामा फाजीनामा होत नसतो. पण काँग्रेसची परंपरा काय आहे, नैतिकतेच्या आधारावर राजीनामे सगळ्यांचेच होतात. आपण अंतुलेंचा पाहिला, आपण निलंगेकरांचा पाहिला, आपण अशोक चव्हाणांचा पाहिला. टू जी थ्री जी मध्ये सगळे लोक निर्दोष सुटले, त्याच्यामध्ये सगळ्यांचे राजीनामे आपण पाहिले.
हो
कोल घोटाळ्यामध्ये ऐका ना, ऐका ना,
नाही नाही अतुलजी, मग नैतिकतेच्या आधारावर काँग्रेसमध्ये राजीनामे होतात तर मग प्रॉब्लेम काय आहे? म्हणजे नैतिकतेच्या पलीकडे जाणारा हा मुद्दा नाहीये का?
आम्हाला प्रॉब्लेम बरं, आमच्या याच्यामध्ये नैतिकतेवर राजीनामा होतोच, त्यासाठी आम्हाला कायद्याची गरज नाही आहे.
हा
कायद्याची गरज यांना यासाठी आहे की विरोधी पक्षाचे सरकार पाडायचे, विरोधी पक्ष पूर्ण केंद्रीकृत जी आहे ती प्रोसेस आणायची. संविधानाचा बेसिक स्ट्रक्चर म्हणजे मूलभूत गाभा जो आहे त्या गाभ्याला टच करायचं, ज्याचं नाव आहे rule of law. कायद्याचं राज्य असलं पाहिजे. कायदा काय म्हणतो, कायदा काय म्हणतो, innocent until proven guilty.
हो
तुम्ही तोपर्यंत निर्दोष आहात जोपर्यंत तुम्ही दोषी ठरवलं जात नाही.
हो
मग त्याचा फायदा घेऊन जसा ईडीचा यांनी गैरवापर केलेला सगळ्या देशांनी पाहिला, सीबीआयचा गैरवापर केलेला सगळ्या देशांनी पाहिला, इन्कम टॅक्सचा गैरवापर केलेला सगळ्या देशांनी पाहिला.
एक मिनिट मला बोलायचं
आणि तेच टेंटेड लोक पक्षामध्ये घेऊन यांनी मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री केले.
हम्म
सत्तावीस जुलैला अजित पवारांवर यांनी आरोप केले. आम्ही सांगत होतो अजित पवारांचा त्यात काही दोष नाही, पण यांनी त्यांच्यावर केसेस टाकल्या, रेड केल्या, सगळं केलं आणि नंतर दोन ऑगस्टला पाचच दिवसामध्ये त्यांना घेऊन उपमुख्यमंत्री केलं. म्हणजे यांच्या चाली दिसत नाही का ह्या?
नाही नाही पण
म्हणजे ajit pawar का गेले? नारायण राणेंचं काय झालं मला सांगा. नारायण राणेंचं काय झालं? आर्मस्ट्रॉंग चारशे कोटी, आठशे कोटी असे तर यांनी केले ना. कोण आपले दिलीप सोमय्या, त्यांनी केले ना आरोप. हे कुठे गेले किरीट सोमय्या? त्यांनी सांगितलं ना आमचा प्लान प्लान होता हा, देवेंद्र फडणवीस, किरीट सोमय्या असा यांचं हे होतं, मला पक्षाने करायला लावलं म्हणून मी केलं. हे तुमच्याच कार्यक्रमात सांगितलं ना.
ठीक आहे, अशी बरीच उदाहरणं आहेत. केशव उपाध्येजी, हे जे सगळे आरोप होत आहेत आणि दोन्हीकडची उदाहरणं आहेत, दोन्ही बाजूची उदाहरणं आहेत, मात्र ज्या इंटेन्शनवर आरोप होतोय आणि आत्ता प्रकारे कशा प्रकारे यंत्रणांचा गैरवापर केला त्यातलाच एक पुढचा हा अध्याय आहे असं अतुल लोंढेंना म्हणायचं दिसतं.
आमच्याकडे काही उदाहरण नाही आहे.
असं आहे, ज्याला ज्याला काय भीती, ज्याला ज्याच्या मध्ये खोट आहे त्याला भीती वाटणारच. जी उदाहरणं काँग्रेसच्या राजीनामे दिली त्यासाठी विरोधकांना, भारतीय जनता पार्टीला प्रचंड मोठं आंदोलन, संघर्ष करावी लागती. टू जी थ्री जी मध्ये आम्ही संघर्ष केला, अंतुलेपासून असेल, अशोक चव्हाणांच्या वेळी असेल, हे सगळे संघर्ष आम्ही त्यावेळी केले, आम्ही आंदोलनं केली आणि त्यानंतर लोकक्षोभानंतर त्यांनी राजीनामे दिले.
ते सगळे तुमच्याकडे निधी आहे मुख्यमंत्री आता केशव.
कुणीही अशा पद्धतीने राजीनामा दिला नाही, तुमच्या आठवणीसाठीच मी सांगून देतो. त्यामुळे उगाचच कुठलं तरी हौतात्म्य स्वीकारण्याचा प्रयत्न करू नका.
ऍब्सोल्युटली रॉंग.
तुम्ही नाईलाजानी लोकक्षोभेमुळे राजीनामे दिले होते, ही वस्तुस्थिती एक अरे बाबा हो, लोकक्षोभ होता, ऐकून घ्या आता.
काही लोकक्षेप वगैरे काही नव्हता. मला सांगा, निलंगेकरांच्या वेळेस कोणता होता?
अतुल मी बोललो का मध्ये? अतुल लोंढे मध्ये बोललो का तुमच्या वेळी?
अशोक चव्हाणांच्या वेळेस कोणता होता?
ठीक आहे.
अतुल लोंढे मुळामध्ये अशा पद्धतीने या सगळ्या संघर्षाला काँग्रेसमध्ये संघर्ष करण्याचा प्रचंड संघर्ष लोकांनी बघितला, त्यानंतर राजीनामा हा मुद्दा एक.
अरे खोटं बोलू नका ना अशोक केशव, मला उत्तर देऊ द्या.
दुसरा असं आहे की सगळ्यात महत्वाचं, तीन दिवसात राजीनामा तो तीन दिवस राजीनामा मिळून पुन्हा तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकता. नंबर दोन. तिसरं की तुमचं म्हणजे तुमच्या पक्षावरती विश्वास नाही का की तुमच्या समजा म्हणजे काय मुख्यमंत्री गेला की सरकार पडलंच, मग समजा बहुमतात सरकार आहे, सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे एका मुख्यमंत्र्याच्या टेकूवर सरकार ते अवलंबून आहे.
हम्म.
त्या क्षणी म्हणजे हे गृहीत धरून चालू, मुळामध्ये अशी शक्यता नाही, असं घडत नाही. मुख्यमंत्र्याला तीस दिवसामध्ये समजा जरी अशी वेळ आली दुर्दैवाची, तरी तीस दिवसामध्ये राजीनामा परत जामीन मिळवून पुन्हा ते मुख्यमंत्री होऊ शकतात.
बरं,
तीस दिवस म्हणजे तो अटकच होणार नाहीये, तो अटकच होणार नाही त्यांना, त्यामुळे विषयच नाही त्यामध्ये.
निश्चितपणे ह्या निश्चितपणे या सगळ्या तरतुदी आहेत. चर्चेची सुरुवात केशव उपाध्येंपासून आपण केलेली होती. अतुल लोंढेजी, चर्चेचा शेवट तुमच्याकडून करूया.
मला मला एंड करू द्या.
हे सगळे मुद्दे तुम्ही मांडलेलेच आहेत, मात्र हा जो शेवटचा मुद्दा केशव उपाध्येंनी मांडलेला आहे की तरतुदी आहेत ना, मुदत आहे, जामीन तुम्ही मिळवू शकता आणि इतरही अनेक बदल होऊ शकतात आता या समितीमध्ये.
विरोधी पक्षाचे सरकार पाडण्याचा हा इझी वेपन आहे. वेपनायझेशन ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, फेडरल स्ट्रक्चर आहे, केंद्र राज्य संबंध आहे, त्यांचे विषय वेगळे आहे.
हम्म. बरं,
ते सरकार आपलं नसेल तर ते पाडायचं पाडायचं मग तोडमोड करायला वेळ मिळते. आणि ज्या पद्धतीनं ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयचा मागच्या दहा वर्षात वापर झाला, विरोधी पक्षांवर नव्याण्णव टक्के केसेस झालेले आहे, त्यातल्या कुठल्याच प्रूव्ह झालेल्या नाही. कोल कोल चे सेक्रेटरी जे होते कोल मिनिस्ट्रीचे, इतका इमानदार माणूस की त्याची केस ही सगळ्या I S ऑफिसरनी मिळून लढली.
हो
बारा वर्षानंतर ते दोषमुक्त झाले आणि सीबीआयने सांगितलं आमच्याकडे काहीच नाही आहे. आपचे एक मिनिस्टर होते, त्यांच्याबद्दल सांगितलं, सीबीआयने क्लोजर रिपोर्ट दिला. कलमाडी साहेब आहे, त्यांच्याबद्दल इतक्या वर्षानंतर क्लोजर रिपोर्ट दिला. लाजा वाटत नाही का?
निश्चितपणे अतुल अतुल लोंढेजी, हे मुद्दे तर आपण मांडलेले आहेतच आणि इथून पुढे या विषयावर चर्चा देखील हो.
आरोप यांनीच केल्या होत्या ना.